नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण माहिती पाहणार आहोत राज्यातील आमदारांना एकूण किती वेतन मिळते तसेच वेतना व्यतिरिक्त आणखी कोणकोणते भत्ते व सुविधा मिळतात याबाबत सविस्तर माहिती. मित्रांनो, माहिती पाहून तुम्हाला नक्की धक्का बसेल. तसेच इतक्या वेतनाची तसेच भत्ते व इतर सुविधांची खरंच आमदारांना आवश्यकता आहे का, कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला मित्रांनो, पाहूयात राज्यातील आमदारांना एकूण वेतन तसेच भत्ते व इतर सुविधा कोणकोणत्या मिळतात याबाबत सविस्तर माहिती. मित्रांनो, आता या ठिकाणी आपण आमदारांचे वेतन, भत्ते व अन्य सुविधा यांची संक्षिप्त माहिती या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, प्रत्येक महिन्याला मूळ वेतन हे आमदारांना सदुसष्ट हजार रुपये इतकं दिल्या जाते. त्यासोबतच महागाई भत्ता हा सुद्धा प्रत्येक महिन्याला अठ्ठ्याऐंशी हजार चारशे चाळीस रुपये म्हणजेच मूळ वेतनाच्या एकशे बत्तीस टक्के इतका दिला जातो. त्यानंतर मित्रांनो, प्रत्येक महिन्याला दूरध्वनी भत्ता हा आठ हजार रुपये इतका आमदारांना दिला जातो. त्यानंतर मित्रांनो, प्रत्येक महिन्याला स्टेशनरी व टपाल भत्ता म्हणून दहा हजार रुपये इतके दिले जातात. त्यानंतर प्रत्येक महिन्याला संगणक चालकाचा भत्ता म्हणून दहा हजार रुपये आमदारांना दिल्या जातात. त्यानंतर मित्रांनो, दरमहा वेतन व भत्ते एकूण एक लाख त्र्याऐंशी हजार चारशे चाळीस रुपये इतके आमदारांना दिले जातात. म्हणजेच मित्रांनो, दरमहा वेतन व भत्ते मिळून प्रत्येक आमदाराला एक लाख त्र्याऐंशी हजार चारशे चाळीस रुपये इतके मिळतात. मित्रांनो, आता या व्यतिरिक्त सुद्धा आणखी बऱ्याच सुविधा या आमदारांना दिल्या जातात, त्या कोणकोणत्या आहेत आता एक एक करून पाहूयात. मित्रांनो, आता आमदारांना दिले जाणारे अन्य भत्ते व सुविधा याबाबत या ठिकाणी माहिती पाहूया. तर दैनिक भत्त्यामध्ये मित्रांनो दोन हजार रुपये इतके आमदारांना हे दिले जातात. मित्रांनो, अधिवेशन कालावधी आणि समितीच्या बैठका यासाठी दैनिक भत्ता हा दिला जातो. समितीच्या बैठका या दरमहा किमान चार तरी होतात, म्हणजे चार बैठकांचे दोन हजार रुपये जरी आपण पकडले तर आठ हजार रुपये इतका दैनिक भत्ता हा अधिवेशन कालावधीमध्ये आमदारांना दिला जातो. त्यानंतर स्वीय सहाय्यकाचा भत्ता प्रत्येक महिन्याला पंचवीस हजार रुपये इतका प्रत्येक आमदाराला हा दिला जातो. त्यानंतर मित्रांनो, दूरध्वनीचा खर्च म्हणून निवासस्थानी बसविलेल्या दूरध्वनीचे दरमहाचे जे काही देयक असेल म्हणजेच बिल असेल ते शासनातर्फे दिल्या जाते. त्यानंतर मित्रांनो, रेल्वे प्रवास हा राज्यांतर्गत आमदारांना मोफत असून राज्याबाहेर तीस हजार किलोमीटर पर्यंत आमदाराला मोफत प्रवास हा रेल्वेने करता येतो. त्यानंतर एस टी प्रवासामध्ये मित्रांनो राज्यात सर्वत्र आमदारांना मोफत प्रवासाची सुविधा असून आमदाराची पत्नी किंवा महिला आमदार असेल तर तिच्या पतीला सुद्धा मोफत प्रवास हा पुरविला जातो. त्यानंतर मित्रांनो बोटीचा प्रवास हा सुद्धा आमदारांना मोफत पुरविण्यात येतो. त्यानंतर विमान प्रवास हा राज्यांतर्गत बत्तीस वेळा एकेरी प्रवास मोफत असून राज्याबाहेर वर्षात आठ वेळा एकेरी प्रवास हा मोफत पुरविण्यात येतो. त्यानंतर संगणकासाठी मित्रांनो प्रत्येक सदस्याला त्याच्या आमदार निधीतून एक लॅपटॉप किंवा डेस्कटॉप तसेच लेझर प्रिंटर हे खरेदी करता येते. त्यानंतर मित्रांनो आमदाराने जर कधी एखादं वाहन घेतलं तर त्या वाहन कर्जावरील व्याज हे शासनातर्फे फेडल्या जातं. आमदाराला पाच वर्षाच्या कालावधीत वाहन खरेदीसाठी दहा लाख रुपयापर्यंत कर्ज घेण्याचा हक्क आहे. या कर्जावर दहा टक्क्यापर्यंत व्याज शासनाकडून हे फेडले जाते. त्यानंतर मित्रांनो आमदार निधी संदर्भात थोडीशी माहिती पाहूया. मतदारसंघातील कामासाठी दर वर्षाला दोन कोटी रुपयाचा स्थानिक विकास निधी मिळतो. या रकमेत वाढ करण्याची आमदाराची नेहमीच ही मागणी असते. मात्र मित्रांनो आमदार निधी हा आमदार आपल्या मतदारसंघामधील विकास कामासाठी खर्च करतो. हा वैयक्तिक त्याच्या वापरासाठी आमदार निधी हा वापरला जात नाही. त्यानंतर मित्रांनो आरोग्य सेवा या बाबतीमध्ये सरकारी रुग्णालयामध्ये आमदारांना मोफत वैद्यकीय सेवा पुरविल्या जाते. तसेच मित्रांनो खाजगी रुग्णालयात उपचार घेतले असल्यास औषधोपचाराकरिता नव्वद टक्के रक्कम तसेच खाजगी रुग्णालयातील तीन लाखापेक्षा जास्त खर्चाचे देयक जर कधी आमदारांनी सादर केल्यास त्याची उच्चाधिकार समितीकडून छाननी करून तो खर्च त्याला पुरविण्यात येतो. त्यानंतर मित्रांनो आमदारांना निवृत्ती वेतन सुद्धा देण्यात येते. पाच वर्षे आमदारकी भूषविल्यास पन्नास हजार रुपये निवृत्ती वेतन हे आमदाराला दिल्या जाते. पाच वर्षापेक्षा जास्त काळ आमदारकी भूषविली असल्यास पाच वर्षावरील प्रत्येक वर्षासाठी दरमहा दोन हजार रुपये इतके जास्त निवृत्ती वेतन हे आमदाराला दिल्या जाते. त्यानंतर मित्रांनो कुटुंब वेतन सुद्धा आमदारांना दिल्या जातं. यामध्ये माजी आमदाराच्या निधनानंतर त्याची पत्नी वा महिला असेल तर तिच्या पतीस दरमहा चाळीस हजार रुपये इतकं कुटुंब वेतन हे पुरविण्यात येते. तर मित्रांनो अशा प्रकारे राज्यातील आमदारांना वेतन तसेच इतर सुविधा या शासनातर्फे पुरविल्या जातात. मित्रांनो तुम्हाला जर कधी हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला तसेच शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्ही जर कधी माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.